हरिओम. गुरुपौर्णिमेला प्रत्येकाला आपल्याला वाटतं की बापूंना भेट द्यावी, दक्षिणा द्यावी, परंतु तुम्ही काहीही आणायचं नाही, फूल नाही, फळ नाही, मिठाई नाही, दक्षिणा नाही, वस्तू नाही, काहीही नाही. मला हवंय ती फक्त तुमची भक्ती आणि तुमची सेवा. तुमची भक्ती आणि सेवा ही दोन नाणी मला द्या. बाकीची नाणी, बाकीच्या वस्तू खरंच काही आवश्यकता नाही. कारण ही भक्ती आणि सेवा तुम्ही मला दिलीत की मग बाकी तुम्हाला काय द्यायचं ते मी बरोबर जाणतो. गुरुदक्षिणा म्हणजे नक्की काय? मी स्वतःचं कर्म स्वातंत्र्य वाहणं, स्वतःचं कर्म स्वातंत्र्य जे आहे ते वाहणं. तर मला जर काय द्यायचं असेल तर माझे कर्म भक्ती आणि माझं कर्म म्हणजे सेवा, हे मला माझ्या सद्गुरूला देता आलं पाहिजे. बाकीच्या गोष्टीची ज्याला आवश्यकता असेल तर सद्गुरूंना नाही, हे लक्षात ठेवा. दक्षिणा म्हणजे काय? तर माझी जी दक्षता आहे, सावधपणा जो माझा आहे, तो सावधपणा मी वाहणं, परमेश्वराच्या चरणी मी सावध होणं, सद्गुरूंच्या चरणी मी सावध होणं म्हणजे गुरुदक्षिणा. गुरूंच्या चरणी मी सावधतेने राहणं म्हणजे माझ्या हातातून हे सद्गुरूंचे चरण कधीही सुटता कामा नये. ह्या सावधपणाने जेव्हा मी सद्गुरूंच्या चरणी राहतो ती खरी सद्गुरूंना दिलेली मी गुरुदक्षिणा आहे. आणि सगळ्यात मोठी गुरुदक्षिणा म्हणजे माझं आयुष्य सुफल संपूर्ण करून मी जगणं ही माझ्या सद्गुरूंना दिलेली मी सगळ्यात मोठी दक्षिणा आहे.
तव कृपा कवनाही दूर कधी करेना, जाणुनी असंख्य पापे क्रोध कधी धरेना.
गुरुपौर्णिमेसाठी मी काय तुमच्याकडून भेट मागितली, बरोबर? मी फुलं मागतोय का? नाही. मी कार्ड मागतोय का? नाही. मी पैसा मागतोय का? मी काय मागितलं तुमच्याकडून? फक्त पाप. मग ते पाप द्या. अरे घाबरू नका तुम्ही. सगळ्यांची पापं तुम्ही जमा केलीत आणि मला दिलीत ना तरी माझा केस पण वाकडा होणार नाही. आलं लक्षामध्ये? ही खात्री बाळगा, ती भीती मनामध्ये बाळगू नका. कारण मी कोणाच्या जोरात सांगतोय? माझ्या आईच्या जोरात. अगदी 108% तुम्हाला सांगतो की मला ते तुम्ही मनापासून द्या. अरे मोकळे व्हा ओझ्यामधून.
भय दुःख अनिरुद्धे सज्जनांचे पळाले, बोल बोल वाचे श्री अनिरुद्ध आले.
अशा अनेक गोष्टी असतील, किती चुका असतील आणि लाखो असतील, तरी देखील मी तुम्हाला टाकणार नाही. बघा, मी कुठली अट घातली आहे का? Have I put any condition before the sentence? Okay, मी अशा वाक्याच्या आधी कधी अट घातली आहे का? एनी कंडिशन टाकली आहे का? अनकंडिशन वर्ड्स आहेत माझे की मी तुला कधीच टाकणार नाही. I will never forsake you. I never put any condition before that. It is unconditional. मी काय मागितलं हे बघा, फक्त तुमचं विश्वास असू दे माझ्या, बस, that's all. प्रेम असू दे. मग माझं हे चुकलं, ते चुकलं, ते चुकलं, ते चुकलं, ते चुकलं, मी अमुक करतोय, मी तमुक करतोय, तमुक करतोय असेल तरी तुम्हाला किती लोकांनी सांगितलं की तू पापी आहेस, तर मागे अनेक वेळा सांगितलंय की येस, अनिरुद्ध पाप्यांसाठीच आहे. I am for everyone, I am for everyone, I am for everyone.